नमस्कार, सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे आपल्या life reboot corner या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण या ठिकाणी आज एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत आणि त्यावर आपण या ठिकाणी आज विचार चर्चा करणार आहोत. तर आज जो आपला व्हिडिओ आहे ती एक गोष्ट आहे आणि त्याचं तात्पर्य काय आहे हे मी तुम्हाला सांगेल आणि तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला काय वाटतं हेही त्या ठिकाणी सांगा. मनुष्याच्या जीवनामध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही की तो ती पूर्ण करू शकत नाही. प्रत्येकच जण जो काही ठरवतो, जे काही ध्येय त्याची असतात ते पूर्ण करू शकतो. पण काही वेळा असं होतं की कुठंतरी आत्मविश्वास डगमगतो आणि ती व्यक्ती त्या कार्यापर्यंत पोहोचूच शकत नाही. पण अशा वेळी जर एखाद्याने त्याला मोटिवेट केलं, आपल्या गोलपर्यंत पोहोचू शकते. परंतु आजच्या काळामध्ये असे मोटिवेट करणारे किंवा सकारात्मक प्रतिसाद देणारे लोक खूप कमी प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. चला तर मग आपण या ठिकाणी आजच्या या गोष्टीला सुरुवात करूया. तर गोष्ट अशी आहे की एका राज्यामध्ये एक राजा असतो आणि त्याच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये घोडदळ असतं, पायदळ असतं, हत्तीदळ असतं आणि त्याच्या राज्यामध्ये जी प्रजा असते तीही खूप छान असते. आणि तो राजा त्या प्राण्यांवर, त्या प्रजेवर नितांत प्रेम करत असतो. त्याचे उदाहरण म्हणजे त्या राजाकडे एक हत्ती होता जो की खूप वयोवृद्ध होता. तो हत्ती राजाने आपल्या बालपणापासून पाहिलेला होता. राजाच्या युद्धामध्ये त्या हत्तीने अनेकदा राजाने जो काही खजिना जिंकलेला आहे तो खेचून आणण्यासाठी त्या हत्तीने मदत केलेली होती, ते काम केलेलं होतं. मात्र आता तो वयोवृद्ध झाल्याने तो काही या कामासाठी वापरला जात नव्हता आणि त्याचा काहीच उपयोग नव्हता. परंतु असे असले तरीही राजाने त्याचे पालनपोषण बंद केलेले नव्हते. ज्या प्रकारे युद्धामध्ये ज्या प्राण्यांचा उपयोग होत होता त्यांची देखभाल केली जात होती, त्याच प्रकारे ह्या वृद्ध झालेल्या हत्तीची सुद्धा देखभाल केली जात असे. इतर प्राण्यांप्रमाणेच उत्तम देखभाल त्याची ठेवत असत. राजाचे पाहून सैनिकही सगळ्या प्राण्यांना आपुलकीने वागवत असत. ह्या हत्तीलाही भलेही तो युद्धामध्ये उपयोगाला येत नसेल, परंतु इतर प्राण्यांइतकाच जीव सैनिकही त्या हत्तीला लावत असत. एक दिवस त्या हत्तीला घेऊन आंघोळ घालण्यासाठी माहूत नदीवर जातो आणि हत्तीला घेऊन माहूत आणि सैनिक नदीवर गेले असता त्याला आंघोळ घातली आणि नंतर नदीतून बाहेर येताना तिथल्या चिखलामध्ये, त्या गाळामध्ये तो हत्ती रुतून बसतो. काही करूनही तो बाहेर येत नाही आणि तो हत्ती राजाचा खूप लाडका असल्याने त्याच्याकडे दुर्लक्ष करूनही चालणार नव्हते. म्हणून सैनिकांनी शक्य तेवढे प्रयत्न करून त्या हत्तीला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला.
परंतु तो काही बाहेर येत नव्हता. आणि जितके प्रयत्न ते सैनिक माहूत करत होता तितका तो हत्ती आणखीनच त्या चिखलामध्ये, त्या गाळामध्ये रुतत चालला होता. आता काय करणार? माहूत त्या हत्तीला अंकुशाने टोचवत होता. माहुताला असं वाटलं की वेदनेने अंकुश टोचवल्यामुळे त्याला वेदना होतील आणि वेदनेने तो बाहेर येईल, अशी त्या माहुताची कल्पना होती. मात्र त्या सगळ्यांचे प्रयत्न संपले. सैनिकही थकले, माहूतही थकला. आता काय करणार? त्या हत्तीबद्दल, त्या हत्तीचे राजाच्या मनामध्ये जे स्थान होते ते पाहता सैनिकाला आणि माहुताला असे वाटले की याबद्दल राजाला सांगितले पाहिजे. आणि शेवटी राजाला हकीकत सांगितली गेली. राजाने जेव्हा हे ऐकलं की हत्ती गाळामध्ये रुतून बसलेला आहे आणि कितीही प्रयत्न केले तर तो बाहेर काही येत नाही, तो जेवढे काही प्रयत्न करत चालला तेवढाच तो आतमध्ये रुतत चाललेला आहे, हे जेव्हा राजाला समजतं तेव्हा राजा स्वतः नदीवर आला आणि त्याने चिखलात रुतलेल्या त्या हत्तीला पाहिलं. राजाने त्या हत्तीची हतबलता ओळखली, कारण तो प्रयत्न तर करत होता परंतु त्याचे प्रयत्न कमी पडत होते आणि तो काही बाहेर येऊ शकत नव्हता. काही क्षण राजाने विचार केला आणि विचार करून राजाने सैनिकाकडून रणवाद्य मागवली. रणांगणावर जी वाद्य वाजवली जातात ना जिंकल्यानंतर, ती रणवाद्य राजाने नदीच्या ठिकाणी नदीवर आणण्यासाठी सांगितलं. थोड्या वेळाने रणवाद्य घेऊन सगळे वादक नदीवर जमले. राजाने त्यांना युद्धप्रसंगी ज्या प्रकारे रणवाद्य वाजवतात तसे संगीत वाजवायला सांगितले आणि त्या संगीताचा परिणाम असा झाला की त्या म्हाताऱ्या झालेल्या हत्तीच्या अंगात अचानक बळ संचारले. ते संगीत जेव्हा ऐकले तेव्हा त्या हत्तीच्या अंगामध्ये वेगळेच बळ संचारलेले त्या ठिकाणी सगळ्यांनी पाहिले, कारण त्याने यापूर्वीही युद्धाचे बिगुल ऐकले होते. तो सगळी शक्ती एकवटून उठला आणि चिखलातून पाऊल बाहेर काढू लागला. जेव्हा तो पुढे सरसावत होता तेव्हा त्याचा पाय घसरला, तरीही तो जिद्दीने पुढे सरसावू लागला. त्याने स्वतःला पुढे रेटलं, कारण त्याच्या अंगामध्ये इतकं बळच त्या ठिकाणी संचारलं होतं. आणि अशा प्रकारे हत्ती त्या ठिकाणाहून बाहेर आला. समोर राजा उभारला होता. राजाकडे तो बघत बघत बाहेर आला आणि आनंदाने सोंड वर करून राजाला आपल्या अंगी असलेल्या बळाची प्रचिती त्या ठिकाणी त्याने घडवून दिली. आणि राजानेही हे सगळं दृश्य पाहून त्याला प्रेमाने गोंजारलं, मायेने त्याच्यावरून हात फिरवला आणि त्या ठिकाणी जी काही प्रजा, जे सैनिक, माहूत सगळेजण त्या ठिकाणी जे जमलेले होते त्यांना हे दृश्य पाहून खूप आनंद झाला. आता आपण ही जी गोष्ट ऐकलेली आहे ह्या गोष्टीतून आपल्याला काय समजतं? शेवटी जेव्हा हत्ती बाहेर आला तो कोणाच्या मदतीने नाही तर स्वतःच्याच जिद्दीने बाहेर आला, हे आपल्याला शेवटी या ठिकाणी दिसलेलं आहे. म्हणजेच काय, तर बळ आणि जिंकण्याची जिद्द प्रत्येकामध्येच असते, सगळ्यांमध्येच असते. पण त्या ठिकाणी एखादी अशी घटना झाल्याशिवाय त्या शक्तीची जाणीव आपल्याला होत नाही. ज्या प्रकारे ह्या गोष्टीमध्ये रणवाद्य वाजेपर्यंत हत्तीला आपल्या शक्तीची जाणीव, मनुष्याच्या बाबतीत म्हणाल तर अशा प्रकारचे वाद्य वाजवणारी किंवा आपल्याबद्दल जिव्हाळा असलेली व्यक्ती आपल्या आयुष्यात असेलच असं नाही. म्हणजेच आपल्यामध्ये जिद्द निर्माण करणारे कारण आपणच ओळखायचे आणि जेव्हा केव्हा आपण नैराश्यामध्ये ढकलले जाऊ, हताश होऊन जेव्हा केव्हा आपण एखाद्या ठिकाणी थांबू, त्या क्षणी त्या वेळेला आपणच आपल्या मनामध्ये जोरजोरात ते वाद्य वाजवायचे, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी आपल्या शक्तीची जाणीव होईल आणि आपण त्या नैराश्याच्या चिखलातून कोणाच्याही मदतीशिवाय स्वतःच्या जिद्दीवर बाहेर पडू शकू आणि आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकू. आपल्या जीवनामध्ये अनेक वेळा आपण जे ठरवलेलं असतं तिथपर्यंत आपण केवळ आणि केवळ नैराश्यामुळे पोहोचू शकत नाही. ज्या प्रकारे हत्ती त्या गाळामध्ये, चिखलामध्ये रुतत चाललेला होता आणि जेव्हा मनुष्य आपल्या जीवनामध्ये निराश होतो, हताश होतो, तेव्हा तो त्याच्या ध्येयाकडे जात असताना अलीकडेच कुठंतरी घुटमळत राहत असतो. हत्तीला तरी या ठिकाणी प्रोत्साहित करण्यासाठी राजाने मदत केली, परंतु आपल्या जीवनामध्ये प्रत्येक वेळी कोणी येईल आणि आपल्याला मदत करेलच असं नाही. म्हणून आपणच आपल्याला मदत करण्यासाठी आपल्याच मनामध्ये अशा प्रकारचे वाद्य वाजवायचे. म्हणजे ज्या गोष्टींमुळे आपल्याला प्रोत्साहन मिळते त्या गोष्टी आपण आठवायच्या आणि आपल्या जीवनामध्ये ध्येयापर्यंत आपण पोहोचायचे आणि नैराश्याच्या चिखलातून वेळोवेळी बाहेर पडायचे. धन्यवाद. ही होती आजची आपली छोटीशी गोष्ट. तुमचं काय मत आहे हे तुम्ही कमेंट्समध्ये जरूर सांगा
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.